छत्तीसगडच्या मुंगेली जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तिथे एका महिला सरपंचाने पतीशी झालेल्या वादामुळे स्वतःच्या तीन वर्षांच्या मुलीला घनदाट जंगलात सोडून दिलं. त्या मुलीचा अन्न व पाणी न मिळाल्यामुळे मृत्यू झाला. मुंगेली जिल्ह्याच्या लोरमी पोलीस स्टेशन हद्दीतल्या खुडिया चौकीतल्या पटपहरा इथे ही घटना घडली. महिला सरपंच संगीता पंद्रम यांचा पती शिवराम पंद्रम यांच्याशी सहा मे दोन हजार चोवीस रोजी काही कारणावरून वाद झाला होता. घरगुती वादानंतर रागाने संगीता यांची तीन वर्षांची मुलगी अनुष्का आणि एक वर्षाच्या मुलाला घेऊन ती माहेरी जाण्यासाठी निघाले. मध्य प्रदेशच्या दिंडोरी जिल्ह्यात गोपालपूरमध्ये संगीता यांचं माहेर आहे. हे अंतर त्यांच्या सासरच्या घरापासून पंचवीस किलोमीटरवर असून हा भाग मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या सीमेला लागून आहे. यासोबत पोलीस अधिकारी माधुरी धीराही यांनी सांगितले की दोन मुलांसह माहेरी गेलेली महिला सरपंच रात्रीच्या वेळी तिच्या मुलीला गावापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या मैलू टेकडीच्या माथ्यावर सोडून परत आली. महिलेनं हा प्रकार तिच्या सासरी शेजारी राहणाऱ्या लोकांना सांगितला. त्यानंतर शेजाऱ्यांनी शिवराम यांना याबाबत माहिती दिली. शिवराम यांनी तात्काळ साथीदारांसह जंगलात जाऊन मुलीचा शोध सुरू केला, परंतु मुलगी सापडली नाही. शिवराम यांनी खुडिया चौकी गाठून पोलिसांना या घटनेची माहिती दिली. यानंतर खुडिया पोलिसांनीही मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. मुलगी हरवल्याची नोंद घेऊन पोलिसांनी तिचा शोध घेण्यासाठी विविध पथकं तैनात केली. अखेर नऊ मे दोन हजार चोवीस रोजी मुलीचा मृतदेह टेकडीच्या माथ्यावर सापडला.